जालना जिल्ह्यात दहावीच्या परीक्षेसाठी काही गैरप्रकार घडल्यास त्याला प्रतिबंध करणे, दोषींवर गुन्हे दाखल करणे सुरू. मंगला धुपे, शिक्षण अधिकारी. जालना जिल्ह्यात दहावीच्या परीक्षेत काही गैरप्रकार घडल्यास त्याला प्रतिबंध करणे आणि दोषींवर गुन्हे दाखल करणे या प्रक्रिया सध्या सुरू असल्याचं जालना जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी मंगला धुपे यांनी जालना नायकशी बोलताना म्हटलंय. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त JES महाविद्यालयात काव्यधारा संमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी मराठी भाषा जपण्यासाठी तरुणांसाठी वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद अशा स्पर्धेचं आयोजन केलं जावं, तेव्हाच मराठी भाषेचा गोडवा वाढेल अशी प्रतिक्रिया देखील धुपे यांनी दिली आहे.
गायकवाड, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद जालना. आज या ठिकाणी मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं JS महाविद्यालय अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री सर यांनी केलेलं आहे आणि त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करते की एक सुंदर असा कार्यक्रम जो काव्यधारा या नावाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मराठीतल्या ज्या काही ख्यातनाम कवयित्री आहेत त्या कवयित्रींचं छान असं कवी संमेलन या ठिकाणी होतंय आणि त्यांना व्यक्त होण्यासाठी एक छानसं व्यासपीठ या ठिकाणी दिलंय. सरांचं आणि या महाविद्यालयातल्या सर्व स्टाफचं मी अभिनंदन करेल की वर्षभर या महाविद्यालयाच्या माध्यमातून मराठीला जीवदान देण्यासाठी, तिची उंची वाढवण्यासाठी छान छान कार्यक्रमाचं आयोजन या महाविद्यालयाच्या माध्यमातून घेतलं जातं आणि या सुंदर कार्यक्रमाबद्दल मी या महाविद्यालयाचं परत अभिनंदन करते.
युवा पिढीलाही Madam, Marathi भाषेचा गोडवा जपण्यासाठी काय करायला पाहिजे, काय करायला?
Thank you. सर, आपल्याला प्रथमतः जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये मराठीची गोडी जपण्यासाठी आपण आता मराठी भाषा तसं आपण या ठिकाणी कंपल्सरी केलेली आहे, परंतु जर त्याची गोडी जर वाढवायची जर असेल तर प्रत्येक घराघरातून, प्रत्येक महाविद्यालयातून मराठी त्या ठिकाणी बोलली जावी.
हो.
मराठीच्या वादविवाद, वक्तृत्व, निबंध असेल, वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलं जावं, ज्यातून मराठीची गोडी वाढेल आणि ही राजभाषा अधिकच प्रगल्भ होऊ शकेल.
तरुणांमध्ये सध्या वाचनाची देखील कमी भासत आहे, त्यांना काय सांगाल?
नाही, आपल्याला वाचनाची गोडी वाढवण्यासाठी वाचनालय जी आहेत या वाचनालयामध्ये देखील आपल्याला विद्यार्थ्यांना, मुलांना, तरुणांना त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करावं लागेल, ज्यातूनच आपण मराठीची गोडी आणि वाचनाची गोडी त्यांच्यामध्ये आपण जडवू शकू.
मॅडम, सध्या दहावीच्या परीक्षा आहे, काही ठिकाणी कॉपीचा प्रकार देखील आढळला होता, नेमकं आता कशा पद्धतीने याचे नियोजन केलेलं आहे?
नाही सर, जिल्ह्यामध्ये आता एकदम आपण कडकपणे परीक्षा घेतोय, कुठलाही गैरप्रकार सध्या तरी होत नाहीये, परंतु जे काही गैरप्रकार करतात त्याला प्रतिबंध करणे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे या सुद्धा प्रक्रिया प्रशासनाच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी चालू आहे.